राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट निशा वसंत कांबळे, प्रसाद उत्तम शिंदे, उज्ज्वला सुनील ढोरे, अतुल अरविंद उर्फ नानासाहेब शितोळे, जमलेले या परिसरातील सर्व सांगवी, नवी सांगवी परिसरातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज मी उद्याच्या 5 वर्षाच्या करता पिंपरी चिंचवड महानगरपालिका कोणाच्या हातामध्ये द्यायची हा निर्णय 15 तारखेला मतदार या नात्याने तुम्ही सगळेजण घेणार आहात. तसं बघितलं तर या शहराचं आणि माझं नातं हे 35 वर्षापूर्वीचं आहे. 91ला आपला हा परिसर माझ्या माहितीप्रमाणे मुळशी विधानसभा मतदारसंघाला जोडलेला होता आणि बराचसा बाकीचा भाग हा बारामती लोकसभा मतदारसंघाला होता. आणि त्यावेळेस पिंपरी चिंचवडकरांनी मला इथं खासदार केलं, तेव्हापासून ह्या शहराचा माझा संबंध आला. काही राजकीय कारणं अशी घडली की त्यावेळेस मला राजीनामा द्यावा लागला. PV Narasimha Rao पंतप्रधान होते आणि त्यांनी सांगितलं, Ajit Pawar साहेबांना संरक्षण मंत्री केलेलं असल्यामुळं त्यांना 6 महिन्याच्या आत कुठलं तरी खासदार होणं गरजेचं आहे. आणि मला त्या सुधाकर नायकांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री केलेलं होतं. तुला 6 महिन्याच्या आत आमदार होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे बाय इलेक्शन झालं, मला राजीनामा द्यावा लागला. साहेबांनी नंतर इथलं प्रतिनिधित्व केलं आणि मी बारामतीचं प्रतिनिधित्व केलं. तेव्हा मी ठरवलं की बाबा हा जो पिंपरी चिंचवडची कष्टकऱ्यांची नगरी आहे, औद्योगिक नगरी आहे, कामगारांची नगरी आहे, अनेक गावं एकत्र येऊन इथं जे महानगरपालिका अस्तित्वात आलेली आहे आणि त्या महानगरपालिकेमध्ये त्या काळामध्ये स्वर्गीय रामकृष्ण मोरे साहेब, आपल्या परिसरातले स्वर्गीय नानासाहेब शितोळे साहेब, त्याचबरोबर तात्यासाहेब कदम असे अनेक मान्यवर ह्या परिसरामध्ये काम करत होते. आणि हे सगळं काम करत असताना माझाही ह्या सगळ्यांशी संबंध आला. 92 पासून 2017 पर्यंत ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या त्या निवडणुकामध्ये आम्ही भाग घेतला आणि अनेक कार्यकर्ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अनेक नव्या नव्या कार्यकर्त्यांना ज्यांना महानगरपालिकेची माहिती नव्हती अशांना नगरसेवक, नगरसेविका, स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर, उपमहापौर, शिक्षण मंडळाचं चेअरमन, PCMTचं चेअरमन, सभागृह नेता अनेक पदं दिली. काम करताना ह्या शहराकडे ‘मिनी भारत’ म्हणून बघितलं जातं.
अनेक जाती धर्माचे लोक इथं गुण्यागोविंदाने राहतात आणि जातीय सलोखा ठेवून इथला विकास झाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी स्वीकारली आणि तेव्हापासून जवळपास ह्या शहरांनी देखील 2017 पर्यंत माझ्या नेतृत्वाखाली इथलं कामकाज त्या ठिकाणी केलं. 17ला वेगळी परिस्थिती झाली. मला सांगवीकरांना, नवी सांगवीकरांना प्रश्न विचारायचा आहे की भावनिक होऊन मतदान करू नका. 1992 ते 2017 25 वर्षात आम्ही लोकांनी काय केलं? बेस्ट सिटी म्हणून डॉक्टर मनमोहन सिंगजी पंतप्रधान असताना आपल्या शहराला देशातलं महत्त्वाचं शहर, नंबर 1चं शहर म्हणून पारितोषिक मिळालं. मी त्या काळामध्ये जिथं कुठं फ्लायओव्हर करायला पाहिजे होते ते फ्लायओव्हर केले, डबल फ्लायओव्हर केले, सबवे केले, रस्ते रुंद केले, वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याच्या संदर्भातली सुविधा केली, गार्डन केल्या, क्रीडांगणं केली, काही भागात स्मशानभूमी, त्याच्यामध्ये दफनभूमी, ह्या मूलभूत गरजा तिथं लोक राहत असतात त्यावेळेस त्या कराव्या लागतात. त्या सगळ्या गोष्टीला आकार देण्याचा प्रयत्न मी केला आणि पुणे शहराच्या तोडीस तोड अशा प्रकारचं पिंपरी चिंचवड आपण केलं. उलट नंतर लोक म्हणायला लागली की पिंपरी चिंचवडचे रस्ते बघा किती रुंद आहेत, पिंपरी चिंचवडला सर्व्हिस रोड आहे, पिंपरी चिंचवडला अशा प्रकारच्या सुधारणा झाल्यात. आणि त्याच्यामध्ये मी ज्या नगरसेवकांना निवडून देण्याचं आव्हान करायचो, सांगवीकर, नवी सांगवीकर, पिंपरी चिंचवडकर, तुम्ही त्या ठिकाणी निवडून द्यायचे आणि त्यामुळं आपला एक परिसर चांगला चाललेला होता. आज काय बघतोय, 2017 सालापासून तुमच्या माझ्या महानगरपालिकेला उतरती कळा लागली. ज्याच्या हातामध्ये इथलं कारभारी पद होतं, जे महानगरपालिकेची सूत्र चालवत होते, त्यांनी आपल्या महानगरपालिकेला आशिया खंडातली श्रीमंत महानगरपालिका, मी विकास करत असताना कधी कर्ज रोखे काढले नाही, कधी बिलं थकून दिली नाही, आर्थिक शिस्त आणली, चांगले दिलीप बंड, त्याच्यामध्ये आशिष शर्मा, श्रीकर परदेशी, प्रवीण परदेशी, राजेश पाटील असे चांगले अधिकारी आणले आणि ह्या शहराचा अतिशय उत्तम पद्धतीनं विकास करत करत आरोग्याच्या चांगलं राहण्याच्या करता हॉस्पिटल निर्माण केली. मधल्या काळामध्ये करोना आला तरी देखील आम्ही जम्बो हॉस्पिटल उभी केली आणि त्याच्यातनं लोकांना जी गरज होती, व्हॅक्सिन असेल, ॲम्ब्युलन्स असतील, त्याच्यामध्ये बेड्स असतील, त्याच्यामध्ये व्हेंटिलेटर्स असतील, सगळं काही देण्याचा प्रयत्न केला.
नेहमी हे आपलं कर्मभूमी आहे ह्या नात्याने मी पिंपरी चिंचवडला त्या बाबतीमध्ये झुकतं माप देण्याचा प्रयत्न केला. आज आपण काय बघतो, आज माझा हा बराचसा परिसर हा पवना आणि मुळा ह्या नदीकाठी वसलेला माझा पिंपरी चिंचवडचा परिसर आहे. सांगवी गावठाण असेल, Kumbharwada, Ganganagar, Anandnagar, Madhuban society, Dhorenagar, Pawarnagar, Shindenagar, Mulanagar, Laxminagar, Chandramani Nagar, Jaymala Nagar, Ushakal society, त्याच्यामध्ये संगमनगर, प्रियदर्शिनी नगर, ह्या सगळं ह्या प्रभागामध्ये समाविष्ट आहे की ज्याचं प्रतिनिधित्व करण्याच्या करता आम्ही जे 4 उमेदवार दिलेले आहेत, आजूबाजूच्याही भागामध्ये उमेदवार दिलेत. माझं आव्हान आहे की जे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवार दिलेत त्यांच्या चिन्हाच्या समोर घड्याळ आहे, काही ठिकाणी तुतारी आहे, तिथं बटन दाबून आपण यांना सगळ्यांना संधी द्यावी. ह्याच्यामध्ये मागं काय सांगितलं 2017ला, ना भय ना भ्रष्टाचार, आणि खुर्चीवर बसले. नीट आठवा नवी सांगवी आणि सांगवीच्या लोकांनो, मतदार बंधू भगिनींनो, तेव्हा मला काहीच माहीत नाही, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घोटाळा झाल्याचा आरोप त्यांनी केला. त्यावेळेस महापौर कोण होतं? मी एका आदिवासी समाजाच्या भगिनीला महापौर केलेलं होतं. आणि आता मात्र मी त्यांची यादी बघितली, ज्या महापौरांच्यावर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले तेच आत्ता त्यांनी उमेदवार म्हणून त्यांच्या पक्षाने निवडलेले. म्हणजे तो कथित भ्रष्टाचार खरा होता की खोटा होता, हे निवडणुकीचा जुमला होता, अशी शंका या निवडणुकीत नागरिकांना येऊ लागली. बदनामी झाली. जर त्या व्यक्तीनं भ्रष्टाचार केला होता तर तुम्ही उमेदवारी कशी काय दिली? त्याचं उत्तर नागरिकांना मिळालं पाहिजे. ह्या भागामध्ये महापौरपद पण मिळालं, तरी ह्या परिसरामध्ये 17 ते 2000 आत्तापर्यंत 9 वर्षात विकास जो व्हायला पाहिजे होता तो झाला का? त्याच्यामध्ये इथली आरोग्याच्या समस्या, पाणी पुरवठा, ड्रेनेज. आत्ता मला काही सोसायट्यांचे बांधव, मी जरा स्वर्गीय नानासाहेब शितोळेंच्या घरी काही माझ्या सहकाऱ्यांना भेटायला, शितोळे परिवाराला भेटायला तिथं थांबलो होतो. मी जरा लवकर आलो होतो आणि म्हणून तिथं भेटून यावं, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी ज्यावेळेस राजकारणात आलो त्यावेळेस बऱ्याचशा बैठका माझ्या नानासाहेब शितोळेंच्या घरी व्हायच्या आणि त्याच्यामुळं त्या जुन्या आठवणीपोटी मी तिथं गेलेलो होतो. अजयला, बाकीच्या सगळ्यांना मी भेटत होतो, त्यांच्याशी बोलत होतो. मित्रांनो, तुम्ही मला सांगा, तिथंही काही सोसायटीचे लोक आले होते, ते म्हणले, दादा ज्यावेळेस नदीला पूर येतो त्यावेळेस आमचा सगळा परिसर पाण्यामध्ये जातो. ह्याला एकमेव कारण इथं जे आपल्या इथं ओढे नाले आहेत त्या का रे बाबा कोणाची सुपारी घेऊन आला, त्यामध्ये आपल्याला जे काही ओढे नाले आहेत हे निसर्गाने पृथ्वी तयार झाली त्यावेळेस केलेले आहेत आणि आता त्याच्यातून पाणी वाहत असताना बऱ्याचशा ठिकाणी ओढे नाले अडवलेले आहेत. त्याचा जबरदस्त फटका तिथल्या नागरिकांना बसतो. ब्लू लाईन रेड लाईन निघालेली आहे. आपल्या पलीकडच्या भागामध्ये रेड झोन आहे. ह्या ज्या काही समस्या आहेत, मी माझ्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अशा कुठल्याही गोष्टी घडवून दिलेल्या नव्हत्या, ज्याच्यातनं माझ्या सांगवीकरांना, नवी सांगवीकरांना मदत होईल, फायदा होईल, नव्या पिढीला पण मदत होईल, अशा पद्धतीनं मी प्रयत्न त्या ठिकाणी करत होतो. मित्रांनो, आज इथं पाणीपुरवठा, ड्रेनेज, वाहतूक, शासकीय दाखले, रेशन कार्ड अशा वेगवेगळ्या गोष्टी लोकांना लागतात, परंतु त्याची नीटपणे पूर्तता होताना दिसत नाही. पुणे शहराला जोडणारा हा भाग असल्याने वाहतूक समस्या ह्या भागात मोठ्या प्रमाणावर होते. रस्ते अरुंद असल्याने काही भागामध्ये वाहतुकीची कोंडी होते. या भागात अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी भाड्याने राहतात, ते रात्रभर पार्ट्या त्या ठिकाणी करतात. इथं अनेक प्रकारे रात्री धांगडधिंगा चालतो असं मला काहींनी तक्रार केलेली आहे. ह्याच्यामुळे इथल्या स्थानिक रहिवाशांना त्रास होतो. महानगरपालिकेचं काम नाही की इथं कायदा सुव्यवस्था कशी चांगली राहील. चुकीच्या परवानग्या दिलेल्या असतील तर त्या परवानग्या ह्या रद्द करणं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने इथं भाजी मंडई बांधलेली असताना देखील विक्रेते मंडईत न बसता रस्त्यावर बसतात, त्यामुळं वाहतुकीची कोंडी होते. काही वेळेस थोडंसं त्यांना सांगावं लागतं की बाबांनो, तुमचाही व्यवसाय झाला पाहिजे. भाजी घ्यायला आलेल्या त्या व्यक्तीला देखील नागरिकाला त्रास होता कामा नये आणि जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशाला पण त्रास होता कामा नये. परंतु तसं कुणाचं सांगण्याचं धाडस नाहीये. जागा ज्याचं आरक्षण आहे त्या ताब्यात आल्यानं न घेतल्यामुळं त्या विकसित झालेल्या नाहीयेत, त्याच्यामुळं तो प्रश्न आहे. प्रदूषित नदीमुळं दुर्गंधी आणि त्या बाबतीमध्ये आपल्याला दुर्गंधी पण होती आणि डासांचा प्रादुर्भाव देखील माझ्या या भागातल्या नागरिकांना त्या बाबतीमध्ये सहन करावा लागतो. संविधान चौक ते माहेश्वरी चौक किंवा संविधान चौक ते सांगवी फाटा दरम्यान गुंठेवारी दाटीवाटीनं अनधिकृतपणे निवासी इमारती बांधल्या अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत, त्याच्यात मार्ग काढता येतो ना. आता व्हर्टिकल आपण जातो, त्याच्यात TDR आपण जास्त देतो. पाठीमागच्या काळामध्ये लोकसंख्या कमी होती, त्याच्याहून लहान रस्ते असले तरी सांगवीकर चालत होतं. आता लोकसंख्या वाढली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 2029ला आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये मी ज्यावेळेस खासदार झालो तेव्हाच एक आमदार आणि थोडासा भाग मुळशीला जोडलेला होता. आता 3 आमदार आहेत. 2029ला 5 आमदार झाले तर आश्चर्य वाटून देऊ नका, एवढं पॉप्युलेशन वाढतंय. आणि त्याच्यामुळं तिथं ज्या काही समस्या होत आहेत, लोक आता वाहनं वाढल्यामुळं रस्त्यावर वाहनं लावली जात आहेत, त्याच्यामुळं असलेले रस्ते आणखीन अरुंद होत आहेत आणि त्याच्यातून माझ्या वाहतुकीची कोंडी होती. लोकांचा वेळ वाया जातोय. लोकांचा वेळ फार महत्त्वाचा आहे, हे सगळं आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. अनियमित पाणी पुरवठा आणखी किती दिवस माझ्या मायमाऊलींनी आणि इथल्या नागरिकांनी सहन करायचा, असा देखील सवाल इथले स्थानिक नागरिक त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून नवी सांगवी येथील माझं गणेश नगर, समता नगर, स्वामी विवेकानंद नगर, विवेकानंद सोसायटी, आदर्श नगर, राजाराम नगर येथील परिसरात एक दिवसाआड पहाटे 5 वाजता पाणी येणार असल्यानं नागरिक 4 वाजल्यापासून उठून पाण्याची वाट बघतात. त्यातच वेळेत पाणी पुरवठा होत नाही, त्यामुळे एकतर त्यांची झोपमोड होते, त्याच्यामध्ये दिवसभराचं कामकाजाचं नियोजन माझ्या लाडक्या बहिणींना नीट करता येत नाही, त्याचा त्रास त्यांना सहन करावा लागतो. एकूणच संत गोरोबा कुंभार उद्यानाची दुरावस्था, तसेच मुळा नदी काढण्याचे सुशोभीकरण रखडलेलं आहे. सांगवी पुलाचे सेवा रस्ते आणि जोड रस्त्यांचे रुंदीकरण प्रलंबित आहे. मधुबन सोसायटीच्या परिसरामध्ये डीपीचा प्रश्न अद्यापपर्यंत सुटलेला नाहीये. उन्हाळ्यात पाणी पुरवठा, पाण्याची मोठी कमतरता असते आणि लोकसंख्येच्या तुलनेने पाईपलाईन पाण्याची जी त्याची वाढवायला पाहिजे ती वाढवली नाहीये आणि त्याच्यामुळं खूप त्रास माझ्या इथल्या नागरिकांना सहन करावा लागतो. मी तुम्हाला सगळ्यांना सांगायला आलोय की हे जे काही चाललेलं आहे हे आपल्याला थांबवायचं असेल तर मी ह्या सगळ्यांचं नेतृत्व करणार आहे. मी मागं तुम्हाला 25 वर्ष काम करून दाखवलंय, मी कामाचा माणूस आहे. मला अजून उद्याच्या काळामध्ये IT आपल्याकडे आलेली आहे, AIचा वापर करून, नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून मला नागरिकांना त्या ठिकाणी सुविधा द्यायच्या. आज ज्यांच्या हातात सूत्र आहेत त्यांनी आपल्या महानगरपालिकेला कर्जबाजारी केलंय, जी आशिया खंडातली श्रीमंत महानगरपालिका होती. त्यांनी आता 4000 कोटी रुपयाची स्थापत्याची बिलं देणं बाकी आहे. सांगवीकरांनो, आर्थिक शिस्त ह्या महानगरपालिकेतली बिघडलेली आहे. इथं रिंग करून कामं घेतली जातात. मी आत्ता काही लोक मला सोडून गेली, मी काही त्यांच्या जवळच्या लोकांना विचारलं, का रे बाबा हे काय सोडून गेली? ते म्हणले, दादा, ते म्हणतात Ajit Pawar विकास करतात, परंतु आमचं आर्थिक आम्हाला जे बळ मिळायला पाहिजे, आमची आर्थिक ताकद वाढायला पाहिजे, ती ताकद आमची वाढत नाहीये. आम्हाला तिकडं गेलं तर तिथं कामं मिळतील, कुठलीही महानगरपालिकेची टेंडर जास्त दराने आम्हाला काढता येतील, दोन पैसे कमवता येतील. सांगवीकरांनो, ही सगळी जणं स्वतःच्या स्वार्थाकरता गेलेली आहेत, ह्यांना काही तुमच्याशी घेणं देणं नाहीये. 92 पासून आजपर्यंत Ajit Pawar चांगला नेता होता आणि एका रात्रीत असा काय चमत्कार घडला की Ajit Pawar बेकार व्हायला लागला आणि हे तिकडे निघून गेले. आज त्यांचं नेतृत्व कोण करणार आहे? आज केंद्रातला निधी मी आणू शकतो, राज्यात अर्थ मंत्रालय माझ्याकडे आहे, अर्थ मंत्रालयाचा निधी मी देऊ शकतो, राज्य सरकारच्या जे मेट्रो करण्याची, मेट्रोची सुरुवात आपण केली, इथं अनेक प्रकारचे ज्या काही सुविधा दिल्या त्या आपण दिल्या. तुम्ही कुणालाही विचारा की पिंपरी चिंचवडचा कायापालट करण्याच्या करता पिंपरी चिंचवडचा शिल्पकार कोण आहे, कुणाचं नाव घेतात तुमचं तुम्हीच ठरवा. म्हणून मी म्हणतो भावनिक होऊ नका. ह्यावेळेस उमेदवाऱ्या देत असताना काही अनुभवी उमेदवार मी दिलेले, काही जणांची नवी कोरी पाटी असणारे उमेदवार दिलेले, ते तुमचं चांगलं प्रतिनिधित्व करतील. माझा त्यांच्यावर अंकुश असेल, मी तिथं भ्रष्टाचार होऊन देणार नाही. आत्ता जे काही घोटाळे चाललेले आहेत, अनेक प्रकारचे घोटाळे आपल्या पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये महानगरपालिकेमध्ये घडतायत, ते सगळे आपल्याला आवरायचे आहेत. तुम्हाला मी सांगतो की आज माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये एक उदाहरण देतो. पुणे नाशिक महामार्गावर भोसरीला एक 70 लाखाचा शीतलबाग पादचारी तिथल्या एका पुढाऱ्यांनी त्या कार्यालयाच्या समोरचा पूल 70 लाखाचा 7 कोटीपर्यंत दिला. 7 कोटी, 10 पट किंमत वाढवली. आता तुम्ही विचार करा, जर 70 लाखाचा पूल 7 कोटीवर जाणार असेल तर किती पटीनं लूट चालली आहे हा तुम्ही.